विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम आणि महत्त्व त्याबद्दल माहिती द्यावी. हे माजी वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक पुणे शहर या ठिकाणी कार्यरत होते. वाहतुकीबद्दलचे महत्त्वाचे नियम त्यांच्याकडून आपणाला ऐकायचे आहेत. मी त्यांना विनंती करतो त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. श्री संजयजी सोनवणे सर.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय डॉक्टर संजय भाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पण का तुमच्याबरोबर शिकतोय त्यांच्यासारखे, ते पण आमचे गुरुच आहेत. तर आपण पहिल्या प्रथम सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा अगोदर. ह्या ज्या टाळ्या आहेत ह्या तुमच्या आत्मसन्मानासाठी आहेत. ओके, आपण अगोदर गाडी चालवण्याबद्दल सर्व मुलं तयार असतात लहानपणापासूनच. तर कुणीही अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय गाडी चालवू नये. अगर गाडी चालवताना ॲक्सिडेंट झाला, जर कोणता प्रकार झाला तर पालकांना पंचवीस हजार रुपये दंड आणि दोन वर्ष कारावासाची शिक्षा आहे. बरोबर आहे. त्यामुळे तुमचं जोपर्यंत अठरा वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही गाडी चालवू नका. आणि चालवायची असेल तर ला अगोदर लायसन काढा. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर लायसन काढा, वाहतुकीचे नियम सगळे समजून घ्या आणि नंतर गाडी चालवायला शिका. काही काही प्रकार इन्सिडन्स, घटना ज्या अशा झालेल्या आहेत की गाडी ॲक्टिवा लहान मुलांनी चावी राहिल्या असल्यामुळे ती गाडी तशीच चालवली आणि खूप मोठे अपघात झालेले आहेत. त्याचप्रमाणे एक ट्रॅक्टरवरती दोन मुलं, लहान मुलं होती भाऊ, आणि त्या ट्रॅक्टरला चावी तशीच होती. ती ट्रॅक्टरची चावी चालू केली, तो ट्रॅक्टर डायरेक्ट विहिरीमध्ये जाऊन पडला आणि दोन्ही मुलं खलास झाली. तर असे प्रकार, अनुचित प्रकार होऊ नये त्यासाठी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण गाडी चालवतो असतील वडील आपले, त्यावेळेस त्यांच्याकडे हेल्मेट असणं गरजेचं आहे. त्यांना तुम्ही सांगा की हेल्मेट घाला, कारण हेल्मेट घालणं खूप गरजेचं आहे. शरीराचा कोणताही पार्ट आपला जर अपघातामध्ये काही झाला तर आपण काय करू शकतो, तो रिफ्लेक्ट रिफ्लेक्ट दु-, दुसरा बसवू शकतो, परंतु मेंदूला मार जर लागला तर आपण मेंदू काय बदलू शकत नाही. कारण सगळ्यात जास्त महत्त्वाचा पार्ट आहे हा मेंदू. ज्यावेळेस पायलट वगैरे असतात तर त्यांच्याकडे हेल्मेट असतं. ते हेल्मेट ह्याच्यासाठीच असतं, जरी विमान क्रॅश झालं किंवा काही जरी झालं तरी तो पायलट वाचला पाहिजे. त्याचा हात पाय जरी काही झालं त्याला रिस्पेक्ट दिला दिला जातो, परंतु मेंदू हे काही करू शकत नाही. त्यामुळे हेल्मेट गरजेचं आहे. तुम्ही मोठे झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवायला शिकाल त्यावेळेस तुमच्याकडे हेल्मेट गरजेचं आहे, पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण रस्ता क्रॉस करताना अगोदर उजवीकडे बघितलं पाहिजे, नंतर डावीकडे बघितलं पाहिजे आणि नंतर रोड क्रॉस केला पाहिजे. आणि सिग्नलच्या ठिकाणी आपण रोड क्रॉस करणं गरजेचं आहे. कुठेही मध्ये आधे कुठेही करायचं नाही, ट्रिपल सीट जायचं नाही. कुणाकडे गाडी असतील, बऱ्याच मुलांकडे गाड्या आहेत, तर त्यांनी ट्रिपल सीट जाऊ नये आणि जास्तीत जास्त प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. एवढं सांगतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.